नाम प्रभुचे एक जीवन राम सदोदित राम स्मरावा राम सदोदित राम स्मरावा राम राम स्मरावा
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ.
रावा राम श्री राम जय राम जय जय राम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम. हे रघुकुल भूषणा, हे माझ्या दयेच्या देवा प्रभू रामचंद्रा, हा अंजनी पुत्र पवन सुत हनुमंत देवा, तुझ्या चरणी नमस्कार करतोय. देवा, तुझा कृपा आशीर्वाद या भक्त सख्याच्या पाठीशी असल्या कारणानं देवा या जीवनात फक्त तुझी भक्ती करावी, तुझा आशीर्वाद मिळवावा आणि जीवनात समाधान प्राप्त करावं. कारण देवा, जन्मताच हनुमंताला लागलं ते रामनाम. होय, भक्ती एक सारखी रामनामाची, पण देवाचं दर्शन केव्हा होईल याचाच विचार करत होतो. पण भगवंता, एके दिनी पंपा सरोवराच्या ठिकाणी तुझी माझी गाठा भेट झाली. भगवंता, माझी गुप्त गुपी तू जाणली, त्या क्षणी तुझ्या चरणी मी लीन झालो. पण देवा, त्यावेळी तू दुःखी होतास, म्हणून हनुमंताना प्रश्न केला, सांग देवा, हे दुःख तुझ्या मुखकमलावर का म्हणून? त्यावेळी सहज तुझ्या मुखातून शब्द निघाले, हे कपिवरा, केवळ मातृइच्छा आणि पितृवचनाच्या पूर्ततेसाठी या तुझ्या राघवानं चौदा वर्षाचा वनवास भोगण्याचं ठरविलंय. पण कपिवरा, या वनवास भोगत असताना त्या त्या लंकाधीश रावणानं तुझ्या सीतामाईचं चौर्य कर्म.
आ आ
जय श्रीराम. सीतामाईचा चोरी कर्म शब्द ऐकता क्षणी दरबाराच्या मस्तकी उतान घेतला साता समुद्राच्या पलीकडे त्या लंकाधीशाच्या लंकेचे कोळसे केले आणि अखेर हा राम सेतू बांधून राघवा तुझ्या समोर असंख्य सेना घेऊन या हनुमंतानं त्या लंकेत प्रवेश केला. त्या रावणाचा शेवट झाला आणि माझा राघव पुनश्च अयोध्येशी निघाला. अयोध्येत प्रवेश करता क्षणी धन्य झाली ती अयोध्या, पावन झाली ती भूमी. आणि अखेर माझा राघव त्या अयोध्येच्या राजसिंहासनी विराजमान झाला आणि हा हनुमंत त्याच्या चरणाचा दास झाला. भगवंता, तुझ्या आशीर्वादानं मी चिरंजीवी झालो. पण त्यावेळी माझ्या भक्तीची कसोटी घेण्यासाठी सहज सीतामाईनं कंठी असलेली मोतिकांची माळा मला भेट दिली. पण राघवा, त्या एकाही मोतीत मला राम दिसला नाही, म्हणून ती माता मी चोरून टाकली. त्यावेळी मातेनं प्रश्न केला, सांग हनुमंता, अरे प्रेमानं दिलेली भेटवस्तू का धिक्कारली? तरी माझ्या मुखातून शब्द निघाले, माते अगं ज्याच्यात राम नाही या कपिवराशी त्याचं काम नाही. मग सांग, तुझा राघव तुझा देव आहे तरी कुठं? मग स्वतःची भक्ती सिद्ध करण्यासाठी त्या भरल्या अयोध्येच्या दरबारी या कपिवरानं काय केलं असेल तर स्वतःची छाती फाडली आणि माझ्या राघव माईचं दर्शन या अयोध्येवासियांना दिलं. त्यावेळी प्रभूच्या मुखातून निघणारे शब्द, जा हनुमंता, असा सेतुबंध रामेश्वरी जा आणि तिथं ज्यावेळी तुला माझ्या दर्शनाची आस लागेल, होय माझा धावा कर आणि आजच्या दिनी आस मला माझ्या राघवाची, होय माझ्या राघवाची. जय श्रीराम. हे रामा पुरुषोत्तमा नरहरे, सीतापते सुंदरा, लागो ध्यान तुझे सदैव मजला, सीतापते सुंदरा, सीतापते सुंदरा, सीतापते सुंदरा. श्रीराम जय राम जय जय राम, जय श्रीराम,
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
जय श्रीराम, श्रीराम जय श्रीराम.
अरे उठ रे, काय करावा? हा प्रभू राम नामाच्या ध्यानात मग्न.
नाही. मग याच्या ध्यानाचं असं विसर्जन होणार नाही. त्या रामाचं भजन आपण करावं म्हणजे आपोआप याच्या ध्यानाचं विसर्जन होईल. वेळ तो उपयोगाचा नाही. ए ए उठणार ए रघुपती राघव राजा राम पतित पावन
जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम, पतित
ए उठणार रे
जय श्रीराम.
पावन सीताराम.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय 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 राम श्री राम
माझ्या प्रभूचं भजन. हा, जय श्रीराम. माझ्या राघवाचं भजन.
जय जय
आला.
रघुपती राघव
जय श्रीराम.
रघुपती राघव
राम पतित पावन सीताराम.
जानकी जीवन राम नाम सुंदर माधव मेघश्याम.
जय
जानकी जीवन राम नाम सुंदर माधव मेघश्याम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय
ए, ए,
प्रेमाचा जय जय श्रीराम.